माथाडी कामगार नेते ऋषिकांत शिंदे आणि अविनाश रामिष्टे यांनी खासदार उदयनराजे भोसले यांना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. माथाडी कामगारांसाठी कामे काय काय केली आहे ते पहिले सांगावे, नंतर स्वतःला माथाडी नेते बोलावे, असा टोला अविनाश रामिष्टे यांनी महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांना लगावला आहे.
ते लोकसभेचे उमेदवार छत्रपती उदयन महाराज आणि आमचे माथाडीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या यांच्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आज आम्ही छत्रपती उदयन महाराजांचा प्रचार करत आहे. कारण छत्रपती उदयन महाराज यांच्याकडे बघताना आम्ही आमचे जे आमचे गुरु आम आम्हाला ज्यांनी उभं केलं असे शिवाजीराव पाटील यांची प्रतिमा बघतो. त्यामुळे छत्रपती उदयन महाराजांच्या या प्रचार फेरी निमित्ताने आज सगळे पत्रकारांच्या समोर मी त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याकरता आलो.
तुम्हाला काय विचार विचारा सर. अनेक जण म्हणतात की अण्णासाहेब पाटलांनी शशिकांत शिंदेला घडवलं, ऋषी भाईंना घडवलं किंवा त्या पद्धतीने घडवलं. आणि अनेक माथाडी कर्मचाऱ्यांचा असं मत पडतंय की किमान माथाडींच्यामधून खासदार होणारा प्रथमच एक उमेदवार आहे. तर एक असा एक विचार प्रवाह आहे की आमचं ठरलंय असं अनेक जण म्हणतात आणि तुमचं आत्ता ठरलंय की तुम्ही उद्या महाराजांना पाठिंबा देताय. तर बाकी तुम्ही प्रचार करताना मग तुम्ही कर्मचाऱ्यांना कसं समजून सांगता?
या संदर्भामध्ये ज्यावेळेला महाराज साहेबांबरोबर कोण नसताना मी दीड वर्षापूर्वी त्यांच्याबरोबर होतो. नक्कीच शशिकांत शिंदे असतील किंवा ऋषिकांत शिंदे असतील यांना घडवण्यामध्ये अण्णासाहेब पाटील संघटनेचे, म्हणूनच मी पहिले सांगितले, ह्या आम्हाला घडवण्यामध्ये शिवाजीराव पाटलांचा मोठा सहभाग होता.
राष्ट्रवादी विचाराची ही संघटना नेहमी राष्ट्र इंटकचा झेंडा खांद्यावर घेऊन आजपर्यंत सं संघर्ष केले. ह्या संदर्भामध्ये कुठचीही कार्यकारिणी बैठक न घेता किंवा कोणाला विश्वासात न घेता हा वैयक्तिक निर्णय आहे त्यांचा इतर पक्ष जाण्याचा. आणि आमच्या संघटनेमध्ये सर्व पक्षीय कामगार नेते काम करत असतात. संघटनेची एक बैठक झाली होती. कोणत्याही पक्षाचं काम करताना आपण संघटनेचं हित जोपासण्याचं आमचा ठराव मंजूर झालेला आहे. आज जर माथाडी संघटनेमध्ये बी जे पीने काढलेले न अध्यादेश असतील किंवा कामगारांना वाऱ्यावर सोडण्याची घेतलेली भूमिका ही न पटल्यामुळे आम्ही उदयन महाराजांच्या राष्ट्रवादीच्या पक्षाबरोबर, कारण राष्ट्रवादी पक्षाने या कामगारांना पवारसाहेबांच्या माध्यमातून अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कायदा आणि योजना या राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच्या माध्यमातून मिळालेल्या आहेत. निश्चितपणे सर्व कामगार आणि आम्ही त्या बाबतीत एकनिष्ठ आहे.
जिल्ह्यात माथाडी कामगारांची संख्या मोठी आहे. ही लोक पाठीमागं उभं राहतील का तुमच्या निर्णयाच्या?
जे कामगार आहेत, खरे कामगार आहेत, जे माथाडी विचाराचे आहेत, अण्णासाहेबांच्या विचाराचे आहेत, आम्ही माथाडी अण्णासाहेबांच्या विचारानेच माथाडी आतापर्यंत सेवा केलेली आहे, ते निश्चित आमच्याबरोबर आहेत. याचं उत्तर आता येत्या तेवीस तारखेलाच दिसेल.
आणि खोटे कामगार कसे असतात? खोटे कामगार कसे असतात? नाही, तुम्ही आता म्हणला की जे खरे कामगार आहेत ते सांगितले, खोटे कामगार कसे असतात?
अण्णासाहेबांच्या विचाराचे, अण्णासाहेबांच्या विचारा घेऊन आजपर्यंत संघटना चालवलेली आहे. जे एकनिष्ठ म्हणजे अण्णासाहेबांचा विचार घेऊन असलेला कामगार आमच्या बरोबरच आहे.
म्हणजे नरेंद्र पाटील अण्णासाहेबांच्या विचाराचे नाहीत का?
मी असं म्हटलंच नाही,
नाही नाही तुम्ही म्हटलं ते आता इलेक्शन लढवत आहेत, तेही माथाडीचे नेते आहेत.
नाही मी असं म्हणतच नाही.
नाही नाही असं वाटतंय का तुम्हाला?
आमच्याबरोबर राहणारे कामगार हे अण्णासाहेबांच्या विचाराचे असतील. आमच्याबरोबर राहणारे कामगार हे अण्णासाहेबांच्या विचाराचे असतील.
आता ते तुमच्याबरोबर नाही आहे, त्याचा अर्थ तसा गृहीत धरा, जसा गृहीत धरला जातो ना.
नाही, तो तो त्यांचा विचार आहे वैयक्तिक. अण्णासाहेबांच्या विचाराचे कामगार आमच्याबरोबर राहतील हे निश्चित.
तुमचा उदयनराजेंना विरोध कधी होता? उदयनराजेंना विरोध कधी होता? विरोध.
नाही, मी पूर्वीपासून मित्र आहे. आणि ही रा एक तर लक्षात ठेवा, त्यांची जी आपल्या या जावलीला एक गादीचा वारसा आहे. निश्चितपणे त्यांनी मराठा किंवा या बाबतीमध्ये केलेले योगदान किंवा सामान्य लोकांमध्ये केलेले योगदान निश्चित मन भाव भावण्यासारखं आहे. त्यामुळे मीच काय बरेचसे बरेचसे लोक त्यांचे फॅन आहेत, त्यातला मी एक आहे. बरेचसे लोक त्यांचे फॅन आहेत, त्यातला मी एक आहे.
नाही बघतोय, ऐकून घ्या. दहा दहा पंधरा दिवसापासून यांचा पाठिंबा त्यांचा पाठिंबा, तर असं वाटत नाही का की जुन्या बाटलीत नवीन दारू? कारण तुम्ही तर समर्थक असून पुन्हा परत पाठिंब्यासाठी आता बघितलं की आता एखाद्याने विरोध केलाय आणि विरोध केल्यानंतर त्यांना पाठिंबा दिला तर त्याला एक स्वाभाविक हे म्हणतात. पण आता होतंय कसं की त्यांचे समर्थकच येतात, या संघटनेचा पाठिंबा त्या संघटनेचा पाठिंबा. एक एक त्यांची फक्त उप-, उपस्थिती एकोणतीस टक्के आहे संसदेमध्ये फक्त, आणि त्यांनी जी काय पाच सहा लोक जी स्व-, स्वतःसोबत गोळा केलेली आहेत याच्या व्यतिरिक्त सातवा माणूस त्यांच्या प्रचारामध्ये नाही. मग पाठिंब्याची त्यांना गरज का वाटली?
कोणाला
उदयनराजेंना पाठिंब्याची गरज का वाटली की छत्रपतींचे वंशज आहेत, एक या देशातला एक नंबरचा खासदार म्हणून निवडून द्या अशी, अ, मागणी केली जाते, पण संसदेमध्ये त्यांची एकोणतीस टक्के आहे. एक सहा फक्त प्रश्न त्यांनी उपस्थित केलेत गेल्या दहा वर्षात की जे संसदेशी निगडीत नव्हते.
त्यांच्यामध्ये आज जो चाललेला बदल आहे किंवा त्यांच्यामधली जी आज या निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांचे विचार आणि हे समाजामध्ये पोचत आहे, निश्चितपणे ते पुढच्या काळामध्ये चांगलंच काम करतील.
हा.
नाही पण साहेब, माथाडी कायद्यामध्ये बदल होत असताना संसदेत त्याच्यावर कुठे आवाज उठवलेला दिसलं नाही.
ना हा स्टेट स्टेटचा विषय होता, त्याच्यामध्ये आम आम्ही आवाज उठवला.
नाही, असं स्टेटचा विषय तुम्ही संसदेत का उठवला नाही?
आम्ही सारखं भरपूर वेळा त्या बाबतीमध्ये
तुम्हाला पाठिंबा द्यायला कुठे आलेले दिसले नाही. तुम्ही जेव्हा तुम्ही आवाज उठवता राज्यामध्ये त्यावेळी कुठे पाठिंबा द्यायला आले आठवण दिसले नाही.
नाही, त्यांनी नेहमी पाठिंबा दिला आहे. आता तर आम्ही म्हणतो की त्यांनाच माथाडीमध्ये घेतलं तर निश्चित प्रश्न सुटतील, कारण जी मरगळ आहे ती निघून जाईल.
आम्ही आमची जी युनियन आहे ते आम्ही सर्व कामगार व सर्व जेवढे कार्यकर्ते आहे आम्ही महाराजांना सपोर्ट का करतो कारण की आता ते राजकारण चाललेलं आहे माथाडीच्या नावाखाली, तर ते माथाडी कायदा तर ते नरेंद्र पाटील म्हणतात आम्ही कायद्याचे काय काय केलं आणि भाजप चालताना काय काय केलं हे आता तो आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे. तर बा माथाडी कायदा हा आता एक मरणाच्या म्हणजे एक बंद हो जिवंत राहील की बंद होईल, आता ही वेळ ती झालेली आहे. या भाजप सरकारने जेवढं नियम व मा माथाडी कायदा संपवण्याचा जेवढा प्रयत्न केला, या भाजप सरकारने जेवढं नियम व मा माथाडी कायदा संपवण्याचा जेवढा प्रयत्न केला तो भाजप सरकारने एकदम त्या त्याच्यात प्राधान्य म्हणजे आमच्या काही नेते लोकांचाच आहे. आता ते त्यांच्या स्वार्थाची फायद्याची ते भाजप नाहीतर एखादं राजकीय पद नाहीतर राजकीय जागा मिळवण्यासाठी माथाडीला व्यक्तीत गरज असेल ते चुकीचं आहे.
आमच्या संस्थांना असू दे, आम्ही आहोत, आम्ही आहे, शिंदे साहेब आहे, पण आम्ही आजही अण्णासाहेबांच्या तत्वावर व अण्णासाहेबांच्या ह्याच्यावर आम्ही चाललेलो आहे. माथाडी कामगारांना आपण काय दिलं व माता अण्णासाहेबांनी जे उभं केलं ते आपण आज जिवंत ठेवतो की नाही, आता हा प्रश्न त्यांच्यासमोर त्यांनी तुमच्या माध्यमातून ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. माथाडी कायदा जिवंत राहील की नाही हे त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे. तर माथाडी कायदा एवढा आता हे आलं की उद्या भविष्यात कामगारांपासून सगळ्यांचे दिव म्हणजे आपण म्हणतो ना बेकारी वाढण्याचा दिवस येणार आहे तो. आता फक्त हे मताजाती आणि ते मी थोडंसं नरेंद्र पाटलांचं आम्ही ते ऐकलं, ते आम्ही कामगारांना जे हे केलं, कामगारांसाठी कोणत्याही काँग्रेसवर राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये जेवढा फायदा आला तेवढा भाजपमध्ये आता काही फायदा नाही. काँग्रेसवर राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये जेवढा फायदा आला तेवढा भाजपमध्ये आता काही फायदा नाही. उलट नवीन नवीन दिवस जेवढे पुढे जातात आहे तेवढा कायदा हा बंद करण्याच्या मागे कामगार म्हणजे मुख्य म्हणजे हे कायदा बंद करण्याच्या मागे आहे. म्हणून माझं आम्ही आमची चर्चा असतो ती पूर्ण ही आम्ही ताकदीने आणि ह्या सरकारला कुठेतरी आपल्याला कायदा हा जिवंत ठेवण्यात हे आम्हाला ते पाऊल उचलावं लागले, म्हणून आम्ही महाराजांना पूर्ण आमची चर्चना आहे, कामगार आहे, पूर्ण पाटण सातारा जेवढे लो आमचे कामगार आहे हे आम्ही एक निष्ठाने आणि एक ह्यानी आम्ही महाराजांच्या मागे उभे आहोत. त्यामुळे कोणीही कामगारांचं काय कामगार काय प्रत्येक प्रत्येक एकाच नेत्याच्या मागे नाही, हे कारण की ह्या माथाडीमध्ये अनेक रंजन आहे आणि सगळ्या जेवढा युनियन आहे जेवढा हे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या ह्याच्यावर चालणारे व कामगारांच्या फायद्याचं बघून आम्ही चालणारी लोकं आहोत. त्यामुळे आम्ही पूर्णपणे महाराजांच्या पाठीमागे पाठिंबा देऊन आम्ही खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे आम्ही ह्या इलेक्शनला भाजप सरकारच्या विरोधात एक कायदा जिवंत ठेवण्याचे म्हणून आंदोलन म्हणून एक आमचं एक कंचन येतं एक कोणतरी आंदोलन उभं करण्याचे आम्ही त्यांच्या मागे उभं आहोत. हे त्या माध्यमातून मला मी विनंती करत आहोत. उलट तुम्ही उलट माझं म्हणणं आहे तुम्हीच जे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे कायदा आपण काय घ्या. मी प्रत्येक टायमाला त्यांच्या भाषणामध्ये याच्यामध्ये फक्त माथाडी कामगार, मी माथाडी कामगारांचे हे केलं ते केलं, पण मला तर वाटत नाही हे काय केलं. उलट माझंच म्हणणं आहे की त्यांनी काहीतरी स्पष्टीकरण द्यावं की कायदा काय केलं आणि काय कायदा जिवंत ठेवण्याचे आपण काय केलं हे लोकांच्या पुढे मांडलं पाहिजे. आणि लोकांवर आरोप करताना आपण काय केलं हे पहिलं माध्यम बघितलं पाहिजे. आरोप करणं सोपं आहे पण त्याच्यावर पत्ती आपण किती पाण्यामध्ये आहोत ही वेळ त्यांना ते दाखवून देण्याची वेळ आहे. म्हणून मी तुमच्या माध्यमातून त्यांना एक आव्हान देतोय, त्यांनी त्यांचा पूर्ण माथाडी जाती केलेलं श्रम आणि माथाडी जाती काय केलं ह्याची त्यांनी पूर्ण वेळे कामगार पूर्ण जिल्ह्याला हा पूर्ण सातारा जिल्हा कामगारांच्या पण मध्ये बऱ्यापैकी कामगार आहे ते त्यांना पूर्णमध्ये खुलासा द्यावा, बाबा आपण कायदा काय जिवंत ठेवला. अरे अण्णासाहेब पाटलांचं जे नाव आपण वापरतो, पण अण्णासाहेब पाटलांचं नाव फक्त एखादं फायदा घेण्याकरिता न वापरता ज्या अण्णासाहेब पाटलांनी एवढी कामगारांसाठी एक नित्य म्हणजे गोरगरिबांसाठी हे उभं केलं तेच आपण जिवंत ठेवतो की नाही हे त्यांनी त्यांचा विचार करून बोलावं. आणि आरोप करून काय फायदा नसतो, आरोप कोणी करतो पण आरोपामध्ये खरं म्हणून त्याचं स्पष्टीकरण देण्यात हिंमत असेल तर करावं. म्हणून माझं म्हणणं आहे, मी माझ्या तुमच्या माध्यमातून आमच्या सर्व युनियनवर जेवढ्या जनता आहे त्या आम्हा आमचं सर्वच म्हणणं आहे या भाजप सरकारला त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे आणि हा कायदा व कामगार हे जे देशोधडीला लावण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्या आपण जिवंत ठेवण्यासाठी आपण एकजूट एक निष्ठाने आपण काम करू. इथे आपलं जे उमेदवार आहेत त्यांना आपण बहुमता मताने त्यांना निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आणि त्यांना निवडून आणून एक कामगारांचा एक साताराचा एक आमचा एक नेता म्हणून त्यांना आम्हाला दिल्लीत पाठवायचं आहे, म्हणून आम्ही त्यांच्या त्यांच्या मागे खंबीर उभे आहोत. नमस्कार.